ही कोथिंबीर वडी बघा काय खमंग आणि कुरकुरीत बनून तयार झालेली आहे. आवाज ऐकून तुमच्या लक्षात आलं असेल. अगदी चार पाच दिवसांकरिता आहे तशीच मस्त खुसखुशीत खमंग टिकते. खायलाही फार चविष्ट बनून तयार झालेली आहे. सध्या हिवाळ्यामध्ये फ्रेश अशी गावरान कोथिंबीर शेतामध्ये किंवा बाजारामध्ये भरघोस प्रमाणात उपलब्ध आहे. तर ही कोथिंबीर वडी व्हायलाच हवी. तर इथे मी एक जोडी कोथिंबीरची व्यवस्थित पानं निवडून घेतली, देठासहित स्वच्छ धुवून आणि पाणी निथळून घेतलेलं आहे, कोरडं करून घेतलंय. त्यानंतर आता जशी जमेल तशी पकडायची आणि मस्त बारीक बारीक चिरून घ्यायची. प्रवासामध्ये नेण्यासाठी ना मस्त पर्याय आहे. आता खलबत्त्यामध्ये नऊ दहा लसणाच्या पाकळ्या, तिखट आवडीप्रमाणे सात आठ हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं, चवीपुरता मीठ घालून हे ठेचून आपण इथे हिरवं वाटण तयार करून घेऊयात. चिरलेली कोथिंबीर मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतली. यामध्ये आता काही पिठं घालूयात, ज्यामध्ये मी जास्त प्रमाणात म्हणजे एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे. खुसखुशीतपणा येण्याकरता दोन चमचे ज्वारीचं पीठ आणि एक सॉरी अर्धी वाटी बाजरीचं पीठ घेते. तर बाजरीच्या पिठामुळे ना छान खमंग होतात, चवही छान होते वडीची. हिरवं ठेचलेलं वाटण यामध्ये घातलंय, अर्धा चमचा हळद घातली आहे आणि एक टीस्पून इथे ओवा असा हातावर चोळून घालायचा, मस्त फ्लेवर येतो. इतके सिंपल मसाले आहे, यामध्ये या व्यतिरिक्त कुठलेही एक्स्ट्राचे मसाले घातलेले नाहीये. सुकं साहित्य चांगलं मिक्स करून घेतलं. गरजेनुसार यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे, एकदम पाणी ओतू नका, नाहीतर मिश्रण सैलसर होऊ शकतं. मस्त घट्टसर असा याचा गोळा तयार झालाय. याला वरतून थोडंसं तेल लावून एकदा छान मी एकजीव करून घेते आणि याचे आता दोन समान भाग करून घेते. त्यानंतर याचा आपल्याला मोठा रोल तयार करायचा आहे, म्हणजे हातावर अशा प्रकारे हा उंडा मी वळून घेते आणि वरतून गार्निशिंगसाठी तीळ लावून घेते. तीळ कुठल्या आणि कुठल्या कारणामुळे किंवा कुठल्या आणि कुठल्या पदार्थामुळे आपल्या पोटामध्ये जाणं गरजेचं आहे, चांगले असतात तीळ खाणं, तर त्यासाठी मी मस्त वरतून तीळ लावून घेतलेत. ह्या प्लेटमध्ये मी ह्या वड्या वाफवणार आहे, तर त्याला अगोदर तेल लावून घेतलंय आणि छान आता दोन्ही रोल इथे तयार झाले वाफवण्यासाठी. कढाईमध्ये साधारण तांब्याभर पाणी गरम करून घेतलं, त्यामध्ये स्टँड ठेवला आणि त्या स्टँडवर आता ही वडीची प्लेट ठेवायची आहे. वरतून झाकण ठेवायचं. मध्यम आचेवर साधारण वीस मिनिटाकरिता आपण ही वडी जी आहे ना ती वाफवून घेणार आहोत, कारण रोल मोठे आहेत, आतपर्यंत छान वाफवले गेले पाहिजेत, कच्चे राहायला नको. वीस मिनिटानंतर परफेक्टली वाफवले जातातच, पण यामध्ये सुरी टाकून बघितली बघा, मिश्रण बिलकुल लागलेलं नाहीये, मस्तपैकी वाफवले गेलेले आहेत. वडी महत्त्वाची म्हणजे थंड होऊ द्यायची आणि मग कापायला घ्यायची, म्हणजे अगदी सुबक अशी पातळसर याचे आपल्याला काप करता येतात. अगदी गरम गरम वडी जर कापायला घेतली ना तर पातळसर काप होत नाही, चटके तर लागताच पण मग वडी तुटते सुद्धा, त्यामुळे मस्त थंड होऊ द्यायची आणि अशी कापून घ्यायची.
एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही अशी वडी उकडलेली तुम्ही फ्रीजमध्ये सात आठ दिवसासाठी स्टोअर करून ठेवू शकता आणि हवी तेव्हा तळून गरमागरम कुरकुरीत खायला घेऊ शकता, बिलकुल खराब होत नाही. आता मध्यम आचेवर मध्यम तापलेल्या तेलामध्ये छान खरपूस अशी ही वडी आपल्याला तळून घ्यायची आहे. हलकासा लालसर रंग येईपर्यंत आणि छान खमंग खुसखुशीत आपल्याला ही करून घ्यायची आहे. तर बघा मस्तपैकी रंग आलाय, तळल्या गेलेल्या आहेत आणि आता तेलातनं काढून घेऊयात. जर तुम्हाला तेलकट म्हणजेच तळलेली नको असेल तर तुम्ही अगदी दोन तीन चमचे तेल घालून छान खमंग अशी तव्यावर परतून घेऊ शकता दोन्ही बाजूने, तरीसुद्धा ही वडी छान खमंग कुरकुरीतच होते. रेसिपी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका मस्त रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.